वळूयात यशस्वी शिंदे हत्या प्रकरणाकडे. यशस्वीच्या मारेकऱ्याला शिक्षा करा, पोलिसांना कोणताही राजकीय पक्ष अडवणार नाही, शर्मिला ठाकरे यांनी पोलिसांना आश्वासन दिलेलं आहे. यशस्वी शिंदे हिच्या मारेकऱ्याला शिक्षा करा अशी मागणी शर्मिला ठाकरे यांनी केलेली आहे. पोलिसांना कोणताही राजकीय पक्ष अडवणार नाही असं आश्वासन शर्मिला ठाकरे यांनी दिलंय. यशस्वीचा मारेकरी हा आता अटकेमध्ये आलेला आहे आणि त्याला शिक्षा केली गेली पाहिजे, यासाठी कोणताही राजकीय पक्ष अडवणार नाही असं आश्वासन शर्मिला ठाकरे यांनी केलंय.
मला असं वाटतं की पोलिसांना ह्या केसेसमध्ये कुठलाही पॉलिटिकल पक्ष अडवणार नाही, तरी सुद्धा त्यांनी जर ऍक्शन घेतली नाही तर आम्ही आमची नाराजी पोलिसांना सांगितलं की ही तुमची जबाबदारी आहे, सर्व मुलींची रक्षण करायची जबाबदारी तुमची आहे. कुठलाही पॉलिटिकल पक्ष ह्याच्यात तुम्हाला अडवणार नाही की तुम्ही जसं पोर्शेमध्ये झालं, कोणीतरी आमदार गेलो होतं आणि थांबवलं, या ह्याच्यात कोणीही अडवणार नाही. तुम्ही तुमची दहशत दाखवा. काय?